की तुम्ही NTVच्या माध्यमातून आमच्या गोरगरीब शेतकऱ्यासाठी जे शेतात येऊन प्रथमतः विचारपूस करायला त्याबद्दल तुमचे सुरुवातीला मी अभिनंदन करतो. परंतु मला सांगायचं एकच की ह्या सरकारला लाज वाटायला पाहिजे. पाऊस पडून एक महिना झाला, त्या अगोदरही तुम्ही आमच्या शेतात येऊन गेले, त्यावेळेसही आम्ही तुमच्याशी बोलणं केलं. मोसंबी हे पीक या दिवसामध्ये ऑक्टोंबर नोव्हेंबरला बाग तानावर असती. ती बाग तानावर सोडल्याच्या नंतर पाऊस पडला, पडलेल्या पावसामुळे जो आंब्या माल होता तो सगळा हे खाली दिसतोय तुम्हाला सर्व गळाला. आणि पाऊस पडल्यामुळं धुळीमुळं हे झाडावर बघा तुम्ही, हे झाडावर सगळा मंगू आला आहे. या सरकारनं एवढं झोपीचं सोंग घेतलं आहे की या सरकारने कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्याकडं थोड्या तरी प्रमाणात यांना लाज वाटायला पाहिजे की थोडं तरी शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. सांगा तुम्ही, ज्या वेळेला 60 रुपये लिटर डिझेल होतं त्यावेळेला कापूससुद्धा 6,000 आणि 7,000 रुपये होता. आता 110 रुपये लिटर डिझेल झालं, परंतु तरीसुद्धा या शेतकऱ्याच्या कापसाला भाव 6,000 आणि 7,000 द्यायले. या मोसंबीला सतत फळ येण्यासाठी 5 वर्षाच्या नंतर सुरुवात होती. आता माझ्या या बागाला 7 वर्ष झालेले आहेत. या बागामध्ये मी एकच पीक खाल्लं आहे, दुसरं पीक खायचं तर आता दुष्काळ पडला आहे, पाणी टँकरने आणून घातलं आहे. तरीसुद्धा आम्ही बारबार वारंवार आरडतो, बारबार म्हणतो की कुठल्याही परिस्थितीत बाबा सरकारने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. पण या सरकारने झोपीचं सोंग घेतलं म्हणल्यापेक्षा गेंड्याची कातडी तरी सोपी राहते, याच्याही पेक्षा खतरनाक कातडी आहे. आणि आम्ही शेतकरी वखरं आणून आणून जे परेशान झालो, जे थकलो, यामध्ये शेतकऱ्याच्या हिश्श्याला कुठलंच या सरकारकडून आधार मिळत नाही. काय तर म्हणजे 2,000 रुपये दिले, 2,000 रुपये देऊन आम्हाला कुठल्याही गरीब, माझं तर असं मत आहे की गरीबात गरीब शेतकऱ्याला 20 क्विंटल सोयाबीन होतं आहे, त्या 20 क्विंटलचे भाव 2,000 रुपयांनी कमी केले म्हणजे 20 दोन्ही 40,000 रुपये व्हायला लागले. आणि इकडे 2,000चं गाजर देऊन शेतकऱ्याची दिशाभूल करणार हे सरकार. हा मोदीचे पैसे आले, मोदीचे पैसे आले म्हणून लाईनला लागतो, घरी त्याची बायको वाट पाहत बसती, आज कुठं चालले मोदीचे पैसे काढायला. काढायला गेले, तिथं गेल्याच्या नंतर मागचं कर्जाने शेतकरी बोंगाळलेला आहे, तिथून पैसे मिळत नाही, बँकेत जातोय, आज पैसे मिळाले नाही, उद्या पैसे मिळाले नाही. या भ्रांतीत शेतकरी एवढा वैतागला आहे. ही मोसंबी आता नोव्हेंबर ऑक्टोबरला फुटण्याची टाईम आहे, फुटण्याच्या टाईमला पाऊस आला आहे. मी मागच्या वेळेससुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती दिली होती, पण त्याच्यावर कुठलाही परिणाम झाला नाही. आमचं असं एवढंच मत आहे की या शेतकऱ्यांनी थोडी लाज धरावी, आणि सरकारने थोडी लाज धरावी आणि शेतकऱ्याच्या हिताकडे थोडं लक्ष द्यावं. हे निवडणुकाचं वर्ष आलं म्हणून हे शेतकऱ्याच्या बाजू नुसतं आम्ही देतोय देतोय, या गाजर देण्याला काहीच अर्थ नाही. कापसाचे भाव आज 3,000 आधा हजार रुपये पाहिजे होते, ते 7,000 रुपयावर येऊन टेकले, ते पण व्यापारी त्याची लूटमार करतोय. 6,500 6,000 रुपयांनी कापूस घेतोय. एका कापसाच्या बियाणाचा बॅगचा खर्च जर काढला तर मला तरी वाटतंय याच्याचमुळं शेतकरी परेशान आहे. परंतु याचं एकच कारण आहे, शेतकरी हा एकीचा नसल्यामुळं हे सरकार दुसऱ्याच कामात एकी दाखवणाऱ्या एका विनाकारण दुसऱ्याच लफड्यामध्ये काहीतरी दाखवतंय आणि शेतकऱ्याच्या तोंडाला फक्त पानं पुसतंय. त्याच्यामुळं आमची एकच कळकळीची विनंती आहे की थोडी लाज धरा पाहुणं तुम्ही, जनाची मनाची नाही कुणाची तर स्वतःच्या जनाची मनाची लाज धरावं आणि शेतकऱ्याच्या हिताकडे थोडंसं लक्ष द्यावं, एवढी आमची कळकळीची विनंती आहे. आणि आपण आलात आमच्याकडून आमचा आवाज शेतकऱ्या शासनापर्यंत पोहोचणार याबद्दल तुमचे शतांश आभारी आहोत. असे नियमित जर आपण आमचा आवाज जर तिथपर्यंत पोहोचला तर आम्हाला काहीतरी मिळेल, कारण ह्या सरकारला दाखवल्याशिवाय काही मिळत नाही, रडल्याशिवाय काही मिळत नाही. पश्चिम MAHARASHTRA शेतकरी, कांदा शेतकरी यांच्या उरावर बसते, त्यावेळेला अर्जंटमध्ये त्यांच्या भावात कमी जास्त होती सर, त्यांना ताबडतोब भाव दिला जातो किंवा त्यांचं ते आयात निर्यात बंद केल्या जाते. पण आमच्या मोसंबीचे एवढे हाल आहेत की आज 17 रुपये, 15 रुपये, 12 रुपयापर्यंत मोसंबी विकती. त्यावेळी सरकार काय झोपलंय का? यांनी झोपीचं सोंग घेऊ नये, झोपी याचं पांघरून तोंडावरचं निघायला पाहिजे. जोपर्यंत याच्या तोंडावरचं पांघरून निघत नाही तोपर्यंत शेतकऱ्याला कुठला न्याय मिळणार नाही, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.